विद्यार्थ्यांनो, आज आपण संभाजी महाराजांची कर्तृत्वाची पुढची माहिती जाणून घेणार आहोत. महाराजांच्या जीवनाचा परिचय आपण करून घेत आहोत. विविध शत्रूंना त्यांनी कसे तोंड दिले, भरभक्कम शत्रूंचा कसा पाडाव केला, त्याचा आपण अभ्यास करतोय. तर सिद्धी विरुद्धची मोहीम. सिद्धी हा सुद्धा महाराजांचा शत्रू होता. जंजिऱ्याचा जो सिद्धी होता हा मराठी मुलखाला उपद्रव देत असे. मराठ्यांच्या मुलखावर धाडी टाकून तो जाळपोळ, लुटालूट, अत्याचार करायचा, स्त्रियांना त्रास द्यायचा, घरातील वस्तू लुटून न्यायचा आणि अशा प्रकारे तो कुरबुरी करायचा, शेती उद्ध्वस्त करायचा. असं म्हटलं जातं की घरात जसा उंदीर तैसा राज्यात सिद्धी, असे वर्णन सभासदाने केले आहे. संभाजी महाराजांनी 1682मध्ये त्याच्याविरुद्ध मोहीम उघडली. त्यांच्या सैन्याने त्याच्या ताब्यातील दंडराजपुरी या किल्ल्याला वेढा दिला होता. जंजिऱ्यावर तोफांचा भडीमार केला. परंतु त्याचवेळी मुघलांचे सैन्य स्वराज्यास चालून आले. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की औरंगजेब बादशाहचा डाव कसा होता की सर्व बाजूंनी मराठ्यांना घेरायचं किंवा सर्व बाजूंनी संभाजीला धोक्यात आणायचं. त्यामुळे जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून महाराजांना माघारी फिरावे लागले आणि मुघलांचा बंदोबस्त करण्यासाठी बेत आखावे लागले. त्याच वेळेस पोर्तुगीजांनासुद्धा औरंगजेबाने हाताशी धरलं होतं आणि पोर्तुगीजांनाही महाराजांविरुद्ध लढाई करण्यास सांगितली होती. गोव्याच्या पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांच्या विरुद्ध बादशहाशी हातमिळवणी केली होती. त्यामुळे त्यांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचं ठरवलं. एका बाजूला जंजिऱ्याचा सिद्धी, मुघल औरंगजेब बादशाह, तर दुसरीकडे गोव्याचा पोर्तुगीज. हे सर्व शत्रू एकाच वेळी महाराजांच्या स्वराज्यावर चाल करून आले होते. इसवी सन 1683मध्ये एकच वर्षानंतर पोर्तुगीजांच्या रेवदंडा बेटावर हल्ला केला महाराजांनी आणि प्रत्युत्तर म्हणून पोर्तुगीजांनी गोव्याच्या सीमेवरील मराठ्यांच्या फोंडा किल्ल्यास वेढा घातला. मराठ्यांनी वेढा मोडून काढला आणि गोव्यावर चढाई केली. या चढाईत येसाजी कंक याने पराक्रमाची शर्थ केली. शिवरायांचे सर्व सोबती सहकारी हे जीवास जीव देणारे होते. अतिशय अभेद्य असे ते मराठा होते. त्याचबरोबर असे ते पराक्रम करणारे धैर्यवान असे मराठा होते. येसाजी कंक याने संभाजीराजांना खूप साथ दिली आणि त्याने या पराक्रमाची शर्थ करून या फोंडा किल्ल्याचा वेढा काढला होता. यात पोर्तुगीज गव्हर्नर घायाळ झाला, त्याला माघार घ्यावी लागली. संभाजी महाराजांनी त्याचा पाठलाग केला आणि पोर्तुगीज मोठ्या संकटात सापडले. याचवेळी मुघलांनी दक्षिण कोकणवर आक्रमण केल्याची बातमी संभाजी महाराजांना मिळाली. बघा, संभाजी महाराज एक मोहीम उघडायचे तर दुसरी साईडने त्यांच्याकडे मराठ्यांवर मुघल सैन्य आक्रमण करायचे आणि आपल्या त्यांच्या शत्रूंनाही त्यांनी हातमिळवणी केली होती. त्यामुळे पोर्तुगीज, डच, फ्रेंच तसेच सिद्दी हे सर्व बाजूंनी स्वराज्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न करत होते. दक्षिणेची मोहीम, दक्षिणेवर आक्रमण केल्याची बातमी आल्याबरोबर महाराजांनी ही मोहीमसुद्धा, गोव्याचा विजयाची मोहीमसुद्धा सोडून दिली हातातली आणि परत प्रतिकार करण्यासाठी त्यांना स्वराज्याकडे परतावं लागलं. आता आदिलशाही आणि कुतुबशाहीचा शेवट संभाजीराजांनी कसा केला किंवा मराठ्यांनी कसा केला ते आपण जाणून घेऊ. औरंगजेबाला मराठ्यांविरुद्धच्या मोहिमेत यश येत नव्हते, त्यामुळे त्याने ती मोहीम स्थगित केली. त्याने बघितलं खूप प्रयत्न करूनही मराठे आता आपल्याला काही स्वराज्य मिळवू देत नाही आहे, ही मोहीम त्याने स्थगित केली. त्यानंतर त्याने आपला मोर्चा आदिलशाही आणि कुतुबशाही राज्यांकडे वळवला. औरंगजेबाने ती राज्य जिंकून घेतली की छोटे छोटा राज्य आधी आपण आपल्या मुघलांच्या स्वराज्याला मिळवू आणि मग मराठ्यांविरुद्ध मोहीम उघडू असं त्याने ठरवलं. या दोन्ही राज्यांची संपत्ती व लष्कर मुघलांच्या हाती आल्यामुळे औरंगजेबाची स्थिती आता मजबूत झाली होती. त्यानंतर त्याने मराठ्यांचा पाडाव करण्यावर आपली सर्व शक्ती केंद्रित केली. आता एकच प्रबळ शत्रू राहिला आहे मराठा आणि त्यांना आपण पराभूत करू असं त्याने ठरवलं. त्यांच्या प्रदेशावर चोहो बाजूंनी त्याने हल्ले चढवले. मुघल सेनेचा प्रतिकार करताना मराठ्यांचा सेनापती हंबीरराव मोहिते मारला गेला. हंबीरराव मोहिते हे तुम्हाला माहिती अष्टप्रधान मंडळात होते आणि ते लष्कर प्रमुख होते. त्यांनासुद्धा औरंगजेबाने पाडाव केला, त्यांना मारले. त्यामुळे संभाजी महाराजांना आता धक्का बसलेला होता, कारण त्यांची लष्करी बाजू आता कमकुवत झालेली होती आणि एक प्रकारे स्वराज्याची खूप मोठी हानी झाली होती हंबीरराव मोहिते मारले गेल्यामुळे. संभाजी महाराजांचा मुलकी कारभार कसा होता हे आपण जाणून घेऊ. आता आपण हे युद्ध कौशल्य त्यांचं बघतोय, रणनीती बघतोय, तर त्यांचा मुलकी कारभार कसा होता? तर संभाजी महाराजांनी युद्धाच्या या धामधुमीत आपल्या मुलकी राज्यकारभाराकडे दुर्लक्ष केले नाही, कारण वडिलांचा आदर्श त्यांच्यासमोर होता. शिवरायांनी जसं मोहिमेला जाताना सुद्धा प्रजेचं रक्षण करण्यासाठी काही जबाबदाऱ्या आपल्या अधिकाऱ्यांवर सोपवायचे आणि प्रजेचा हाल होऊ देऊ नका यासाठी ते प्रयत्न करायचे, तसेच संभाजीराजेसुद्धा होते. त्यांनी आपल्या प्रजेचे कधीही दुर्लक्ष केलं नाही. आता त्यांचा मुलकी कारभार कसा होता? तर शिवरायांच्या काळातील चोख न्याय आणि महसूल व्यवस्था तशीच त्यांनी पुढे चालू ठेवली.
स्वराज्याविरुद्ध बंडखोरी करणाऱ्यांना तसेच सामान्य प्रजेला त्रास देणाऱ्या वतनदारांना त्यांनी कठोर शासन केले. जे सामान्य प्रजेला त्रास देत आहेत आणि जे मध्ये प्रजा आणि राजा यातील माध्यमे असे वतनदार, देशमुख, देशपांडे या सर्वांना त्यांनी वचक बसवलेला होता. महाराणी येसुबाईंना राज्यकारभाराचे अधिकार दिले. त्यांच्या ज्या पत्नी होत्या येसुबाई यांना त्यांनी सर्व स्वराज्याचे अधिकार दिले होते की आम्ही मोहिमेवर असताना प्रजेकडे दुर्लक्ष करू नका, राज्यकारभाराचे निर्णय घ्या, असे त्यांनी सांगितलेलं होतं त्यांना. त्यांचा स्वतःचा शिक्का करून दिलेला होता. शिवरायांचे प्रजाहिताचे धोरण त्यांनी आपल्या कारकिर्दीत पुढे चालवलेले होते. प्रजा हीच आपली देवत आहे हे त्यांनी आपल्या महाराणींनासुद्धा सांगितलं होतं आणि प्रजाहिताचं धोरण त्यांनी पुढे आपल्या कारकिर्दीत सुरू ठेवलेलं होतं. संभाजी महाराजांना संस्कृतसह अनेक भाषा अवगत होत्या. त्यांचं शैक्षणिक जबाबदारी किंवा त्यांची शिक्षणाची सर्व जबाबदारी ही शिवरायांनी आपल्या पत्नीवर तसेच आपल्या अधिकाऱ्यांवर ठेवलेली होती आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या शिक्षणाकडे कधीही दुर्लक्ष केलं नाही. त्यामुळे लहानपणापासूनच संभाजी महाराजांना विविध भाषा अवगत होत्या. संस्कृतसह अनेक भाषांमध्ये ते पारंगत होते. त्यांनी ग्रंथलेखनही केलेले होते. राजनीतीवरील प्राचीन भारतीय ग्रंथाचे अवलोकन करून त्याचं सगळा सार करून त्यांनी बुधभूषण हा ग्रंथ रचलेला होता आणि तो ग्रंथामध्ये बुधभूषण या ग्रंथामध्ये त्यांनी आपल्या पित्याचे, आपल्या महाराजांचे वर्णन केलेले आणि एक आदर्श राज्य किंवा आदर्श राजा कसा असावा याचं वर्णन बुधभूषण या ग्रंथात संभाजी महाराजांनी केलेलं आहे. तर संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेत बुधभूषण या ग्रंथाची रचना केली. त्यातील दुसऱ्या अध्यायात राजनीतीची चर्चा केलेली आहे. राजाची लक्षणे काय, प्रधान कसा असावा, राजपुत्र कसा असावा, त्याचे शिक्षण व त्याचे कार्य काय आहेत, राजाचे सल्लागार कसे असावेत, गड आणि गडावरील साहित्य सामग्री कशी असावी, लष्करविषयक व्यवस्था, राज्याची कर्तव्ये, हेर व्यवस्था कशी असावी, या सर्वांचं वर्णन संभाजी महाराजांनी त्या काळामध्ये बुधभूषण या ग्रंथामध्ये केलेलं आहे. आणि हे सगळं वर्णन जवळजवळ शिवरायांच्या बाबतीत योग्य ठरत होतं हे लक्षात घ्या. त्यामुळे संभाजीराजांनी हा जो ग्रंथ लिहिलेला आहे बुधभूषण, हा त्यांनी जवळजवळ महाराजांवर आधारितच लिहिलेला होता. ज्यावेळेस शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस त्यांनी हा बुधभूषण ग्रंथ महाराजांना भेट स्वरूपात दिलेली होती, लक्षात घ्या. कमी वयामध्ये असताना सुद्धा संभाजीराजांनी हा ग्रंथ लिहिलेला होता. संभाजी महाराजांचा मृत्यू या थोर अशा लढवय्याचा, थोर अशा राजपुत्राचा मृत्यू कसा झाला असावा दुर्दैवी, तर हे जाणून घ्या. औरंगजेब बादशाची खूप मनोकामना होती की मराठी साम्राज्य नामोहरम करायचं, मराठ्यांना पराभव करायचा, संभाजी महाराजांना नमवायचं आणि त्यासाठी त्याने खूप प्रयत्न केले, पराकाष्ठा केली. त्याने मुकर्रब खान याची नेमणूक कोल्हापूर प्रांतावर केली.
आणि महाराज कोकणातील संगमेश्वर येथे असल्याची बातमी मुकर्रब खानाला कळली तेव्हा त्याने छापा घातला आणि संभाजी महाराजांना पकडले. अचानक बेसावध असताना संभाजीराजे पकडले गेले, नाही तर महाराज कोणाच्या हातात लागले असते का? नाही. बादशहापुढे नेण्यात आल्यानंतर त्यांच्यापुढे अतिशय बाणेदारपणे संभाजीराजे वागले. त्यांनी कधीही आपला धर्म सोडला नाही, आपली नीती सोडली नाही. आणि महाराज बादशहाने त्यांना खूप बळजबरी केली की तू मुघलांचं साम्राज्याचा आधिपत्य घे आणि तू आमचा दास बन किंवा तू आमचं धर्म स्वीकार. त्या पण संभाजीराजांनी कधीही आपला धर्म सोडला नाही, आपला स्वराज्याचं आकांक्षा सोडली नाही. आणि त्यामुळे बादशाह खूप चिडला, त्यांनी त्याची खूप हाल केले आणि अमानुषपणे त्यांची हत्या किंवा त्यांना ठार करण्यात आलं. तो दिवस होता 11 मार्च 1689. हा मराठी छत्रपती स्वाभिमान न सोडता अत्यंत धीरोदात्तपणे, म्हणजे त्यांनी स्वाभिमानाने खूप धीराने या मृत्यूला ते सामोरे गेले. पण मुघलांना ते नामोहरम झाले नाही किंवा मुघल साम्राज्याच्या अधिपत्याखाली गेले नाही किंवा त्यांनी मुस्लिम हा धर्म स्वीकारला नाही, हे लक्षात घ्या. त्यांच्या बलिदानापासून प्रेरणा घेऊन मराठ्यांनी मुघलांविरुद्धचा संघर्ष पुढे सुरूच ठेवलेला होता आणि त्याचा अभ्यास आपण पुढच्या पिरियडला करूया. छत्रपती राजाराम महाराज हे त्यांचे कनिष्ठ असे बंधू होते, लहान बंधू होते, त्यांचा अभ्यास आपण करू. पण संभाजी महाराजांचं कर्तृत्व हे खूप थोर होतं. त्यांनी आपला धर्म, आपली नीती, आपलं स्वराज्य यासाठी त्यांनी जीवापाड प्रयत्न केले आणि त्यासाठी प्राणत्यागसुद्धा केला. हे जाणून घ्या आणि त्याचा अभ्यास करा. Okay, bye.